नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. देशाच्या विकासासाठी व देशहितासाठी अजितदादा पवार व सहकारी महायुतीबरोबर आले. महायुतीच्या पाठिंबा पत्रावर जयंत पाटील यांचीच सही होती, पण त्याच्यातील विश्वासघातकी गुण वळवळला आणि ते गायब झाले. पण शरद पवार यांच्या घरफोडीतील म्होरक्या जयंत पाटीलच आहेत. त्यांच्या विश्वासघाती राजकारणाचा शेवट आता इस्लामपूर मतदारसंघातील सुज्ञ मतदार करेल, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी व्यक्त केले आहे. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत प्रकाश भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ येडे मच्छिंद्र येथे आयोजित केलेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी निशिकांत प्रकाश भोसले पाटील म्हणाले, या मतदारसंघात सत्तेच्या जोरावर खऱ्या अर्थाने विद्यमान आमदारांनी मतदारसंघाचा विकासात्मक चेहरा मोहरा बदलणे आवश्यक होते. मात्र विकासाचे राजकारण न करता शेतकऱ्यांचा प्रश्न सोडा, पण शेतकऱ्यांच्या ऊसाला अपेक्षित दरही दिला नाही. कोणत्याही दबावाला, गुंडागिरीला बळी पडू नका. मी तुमच्या प्रत्येक हाकेला हजर असेन. ही क्रांती घडवण्याची वेळ आहे. यामध्ये प्रत्येक मतदाराचा मोलाचा वाटा असेल. सर्वत्र चांगले वातावरण आहे, काळजी करू नका. तेवीस तारखेला गुलाल उधळायला या क्रांतिकारकांच्या भूमीत मी येईन. यावेळी रयत क्रांती संघटनेचे युवा नेते सागर खोत म्हणाले, जयंत पाटील यांनी ऊस दराबाबत ब्र शब्द काढलेला नाही. हे येथील कष्टकरी शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे. राजाराम बापू कारखान्याची इतर कारखान्यापेक्षा रिकव्हरी जास्त आहे. सरासरी सहाशे ते सातशे रुपये टनाला आपल्याला कमी मिळाला आहे. हे राज्यातील इतर कारखान्याच्या दरावरून स्पष्ट झालं आहे. कष्टाचे पैसे हाणणाऱ्याला आता त्याची जागा दाखवून द्या. भविष्यात शेतकऱ्यांच्या कष्टाचे पैसे मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या पुढे असू. एकदा परिवर्तन घडवा. यावेळी केदार पाटील, रावसाहेब पाटील, वीरेंद्र राजमाने, सागर मलगुंडे, राहुल खराडे, प्रशांत पाटील, दादासो पाटील यांनीही आपली मनोगते व्यक्त केलेत. Laxman Patil, seven star news, Islampur.